मला अतिशय मनापासून समाधान आहे कारण कोस्टल रोडच्या संदर्भात पंचवीस वर्ष केवळ चर्चा व्हायची देशात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार होतं मुख्यमंत्री दिल्लीत जायचे आणि हात हलवत परत यायचे कधी परवानगी मिळाली नाही मोदी सरकार आल्यानंतर मी स्वतः प्रयत्न केले सगळ्या परवानग्या त्याच्या मिळाल्या त्या मिळाल्यानंतर आमच्यासमोर ऑप्शन होता त्यावेळी एम एम आर डी ए देखील आणि एम एस आर डी सी देखील हा पूल करायला तयार होतं पण त्यावेळी आमच्या मित्रपक्षाच्या आग्रह असतो उद्धवजींचा आग्रह असतो मी हे काम महानगरपालिकेला करण्याकरता दिलं आणि त्यानंतर या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे त्यामुळे खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारमध्येच सुरू केलं आणि महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे शंभर टक्के केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं